स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
मुंबई मध्य रेल्वेचे मेनलाईनवरील नेरळपाडा येथे येत असलेले रेल्वे गेट काही तांत्रिक दुरुस्तीच्या कामासाठी 26 सप्टेंबरपासून 30 सप्टेंबर या कालावधीत बंद ठेवले गेले. आज सकाळपासूनच हा गेट बंद झाल्यानं परिणामी नेरळ पूर्व आणि पश्चिम भागातील स्थानिक रहिवाशांची कोंडी झाली आहे. नेरळ कळंब या राज्यमार्गात महत्त्वाचा असलेला हा रेल्वे गेट असल्यानं येथील राज्यमार्गावरील वाहतूक पूर्णतः बंद झाली असून पर्यायी मार्गानं ही वाहतूक वळवण्यात आली आहे. परंतु पर्यायी मार्गाचीच दुरवस्था झाल्यानं वाहन चालकांना मनस्ताप भोगावा लागतोय. त्यामुळे रेल्वे विभागानं लवकरात लवकर रेल्वेचं काम संपवून प्रवासी नागरिकांना दिलासा द्यावा म्हणून मागणी होते. तसेच रेल ओव्हरब्रिज रस्त्याची देखील मागणी पुढे येते. मुंबई कर्जत या मध्य रेल्वेवर नेरळ हे जंक्शन स्थानक आहे. या स्थानकात मेन लाईनवरील 86 किलोमीटर अंतर येथे मध्य रेल्वेचे फाटक क्रमांक 21 आहे. नेरळ पूर्व आणि पश्चिम भाग जोडणारा हा महत्त्वाचा भाग असून राज्यमार्ग रस्ता या मार्गामधून जात आहे. दरम्यान या राज्यमार्गातील रेल्वे गेट 50हून अधिक गावांना जोडणार आहे. नेरळ शहर ही मोठी बाजारपेठ आहे. शिवाय नोकरदार वर्गाला येथूनच प्रवास करावा लागत असून मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरून वाहतूक होते. दोन गावांना जोडणारा मधला रस्ता म्हणून हा गेट दुवा समजला जातो. मात्र आता हाच गेट बंद झाल्यानं अनेक समस्यांना नागरिकांना तोंड द्यावं लागतंय. नेरळ पेशवाई मार्ग पुढे दामत कर्जत कल्याण रस्त्याला जोडणारा पर्यायी मार्ग आहे. तर दुसऱ्या बाजूला बोर्ले जिते असा पुढे आंबिवली गेट मार्ग कर्जत रस्त्याला जोडला गेलाय. हे दोन्ही पर्यायी रस्ते तयार न केल्यानं या मार्गाची अवस्था खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी झाली आहे. रोजची हजारो वाहने वाहतूक करीत असल्यानं एखाद्या रुग्णास उपचारासाठी न्यायचे झाले तर न्यायचं तरी कसं, असा देखील प्रश्न समोर येत आहे. पुढील 5 दिवस रेल्वे विभागानं नेरळ रेल्वे पाडा गेट बंद ठेवण्यात येणार असल्याचा निर्णय घेतल्यानं आता नागरिकांची पुरती गैरसोय होऊ लागली आहे. नेरळ शहर नागरीकरणामुळे झपाट्यानं विस्तारित आहे. त्यामुळे रेल्वेच्या मार्गिकेवर रेल ओव्हर ब्रिज तयार झाल्यास येथील वाहतूक कोंडी सुटेल. मोठी वाहने परस्पर बाहेरून मार्ग काढून निघून जातील. नेहमीची बनलेली ही समस्या कायमची सुटून नागरिकांना दिलासा मिळेल म्हणून ही मागणी पुढे येऊ लागली आहे.
आपण आता पाहत आहात, आपण उभे आहात तिथे पेशवाई रोड, आंबिवली गेट ते दामत गेट हा पेशवाई रोड आहे. आज माझ्या मते उद्या 26 तारखेपासून एक पाडा नेरळ पाड्यामधला गेट बंद असणार आहे. तो जेव्हा बंद असेल तेव्हा आपल्याला वाहतूक ही याच रोडने करावी लागणार आहे. या रोडची आपण परिस्थिती पहा. अगोदर याची <clears throat> पर्यायी मार्ग निवडा, पर्यायी मार्गाची सुविधा करून द्या, त्याच्यानंतर तुम्ही बिनधास्त रोड बंद करा, गेट बंद करा. किमान एक 10 ते 12 वर्ष झाले या पेशवाई रोड संदर्भात मी पण पत्रव्यवहार करत आलो तरी होत नाही आहे. एकदा निविदा तयार आहे, सगळं तयार असून पेशवाई रोड होत का नाही याचा प्राधिकरण असेल, PWD असेल, यांनी याच्यावर गांभीर्याने लक्ष द्यावं. उद्यापासून जो नागरिकांना त्रास होणार आहे, PWD अधिकाऱ्यांनी याच्यावर लवकरात लवकर नियोजन करावं, कारण 6 ते 7 दिवस हा पाड्यातला गेट बंद असणार आहे. पाडा गेट बंद असल्यामुळे 100% नागरिकांना इथूनच वाहतूक करावी लागणार आहे. आपण पाहत असाल बघा, या खड्ड्यांमधून सर्वांना गाडी घेऊन जावं लागणार आहे. तरी लवकरात लवकर PWD विभागाने याच्यावर पर्यायी मार्ग सुविधा करून द्यावी.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.